साडेतीनशे प्लस व्हरायटी सॅम्पल पीसेस तुम्हाला इथे बघायला मिळतात. जसं मी तुम्हाला सांगितलं चिकनकारी वर्कमध्ये, चिकनकारी वर्कमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन भेटून जातात मित्रांनो. लायक्रा फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे आणि कलेक्शन बघू शकता. व्हरायटीची गोष्ट करू तर यात तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. अनलिमिटेड व्हरायटी तुम्हाला Ajit Zone provide करून देणार आहे, ते पण एक होलसेल रेटमध्ये. यात L to triple X L five X L पर्यंतची सुद्धा सायझेस तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. यात कलर डिझाईन ऑप्शन तुम्हाला दिलेले असतात. बट मित्रांनो आपल्याकडे सिंगल पीस अवेलेबल होत नाही. तुम्हाला जे पण घ्यायचं असेल तुम्ही असा बंचनुसार, पूर्ण बंचनुसार असं तुम्ही घेऊ शकता. पूर्ण सेट टू सेट तुम्हाला घ्यावा लागणार आहे मित्रांनो. आणि नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तुम्हाला आज मी पुन्हा घेऊन आलेले लेगिन्सच्या काउंटरमध्ये. तर तुम्ही इथे व्हरायटी इथे बघत असाल तर तुम्हाला लास्ट टाइम जसं सांगितलं होतं की साडेतीनशे प्लस व्हरायटी सॅम्पल पीसेस तुम्हाला इथे बघायला मिळतात मित्रांनो. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर लेगिन्समध्ये तुम्हाला फक्त पन्नास रुपयापासून स्टार्टिंग प्राईस मिळते. आणि जर प्लाझोची गोष्ट करू तर सिक्स्टी फाय रुपीज, पासष्ट रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग प्राईस इथे बघायला मिळते मित्रांनो. तर स्टार्टिंग प्राईस सांगण्यासोबत आपण कलेक्शन पण दाखवून दिलं तर ते तुम्हालाही समजेल आणि मलाही पण समजेल. तर मित्रांनो पहिला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की सिक्स्टी फाय रुपीजमध्ये तुम्हाला अशा टाईपची व्हरायटी कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. लायक्रा फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे आणि कलेक्शन बघू शकता. व्हरायटीची गोष्ट करू तर यात तुम्हाला चार चार दहा ते पंधरा पीसेसचे सेट येतात, त्यात तुम्हाला कलर डिझाईन ऑप्शन वेगवेगळे दिले जातात मित्रांनो. आणि सायझेसची गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला फ्री सायझेस म्हणजे एल टू डबल एक्सेल पर्यंतची व्हरायटी तुम्हाला यात कव्हर होऊन जाते मित्रांनो. तर रेंज वाईज आर्टिकल्स दिलेले आहे, जसे सिक्स्टी फाय आहे, त्यानंतर नाईन्टी फायची व्हरायटी आहे मित्रांनो. तुम्ही जर कदाचित सुरतला येत असाल तर एकदा अजित झोनला नक्की व्हिजिट द्या. आणि तुम्हाला पण जर बिझनेस करायचा असेल किंवा तुम्ही जर आता विचार करत असाल की आपल्याला बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर आपण बिझनेस कसा स्टार्ट करू शकतो मित्रांनो. तर आपला जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे लाईव्ह स्क्रीनवरती, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट बघू शकता आणि त्यावरती तुम्ही कॉल करूनही व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता. जसं तुम्हाला मी सांगितलं रेंज वाईज आर्टिकल्स तुम्हाला इथे बघायला भेटतात. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता व्हरायटी, याची जर तुम्ही एम आर पी बघायला जाणार आहे, मार्केट एम आर पी तुम्हाला थ्री नाईन्टी नाईन रेंजमध्ये तुम्हाला भेटते मित्रांनो. आणि इथे तुम्ही रेट बघू शकता नाईन्टी नाईन रुपीजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. तर तुम्ही इथे रेट अकॉर्डिंग सर्व काही सिस्टम बघू शकता. आणि यात जर कलर चार्टची गोष्ट करू तुम्हाला पूर्ण कलर चार्ट वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला इथे बघायला मिळतात. कलर चार्ट डिझाईन ऑप्शन तुम्हाला इथे दिलेले असतात मित्रांनो. हे सर्व क्वालिटी नुसार तुम्हाला हे सर्व प्रोडक्ट्स इथे अवेलेबल होऊन जातात. यामध्ये पूर्ण रिऑन फॅब्रिकमध्ये पूर्ण विविंगचं काम केलेलं आहे, जेणेकरून जसं लेडीज या फिर नाहीतर मग गर्ल्स असते त्यांना कम्फर्टेबल फील असावा म्हणून. तर मित्रांनो तुम्ही नेक्स्ट व्हरायटी इथे बघू शकता, पूर्ण व्हरायटी लेगिन्स प्लाझोमध्ये जर तुम्हाला अनलिमिटेड व्हरायटी तुम्हाला Ajit Zone provide करून देणार आहे, ते पण एक होलसेल रेटमध्ये. जर तुम्हाला पण तुम्ही जेगिन्स जेगिन्स कुठे शोधत असाल तर तीही व्हरायटी तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाते.
तर व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण प्युअर कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला हे कलेक्शन भेटणार आहे मित्रांनो. आणि सायझेसची गोष्ट करतो तुम्हाला यात L to triple X L, five X L पर्यंतची सुद्धा सायझेस तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. फाईव्ह एक्सेल लवकर तुम्हाला कुठे भेटत नाही, पण मित्रांनो आम्ही लॉन्च केलेलं आहे आणि तुम्हाला फाईव्ह एक्सेलची सुद्धा साईज इथे भेटून जाते. व्हरायटी बघू शकता, प्रिंटेड प्लाझोही तुम्हाला भेटणार आहे. नेक्स्ट व्हरायटी रेड कलरमध्ये तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण विविंगचं काम केलेलं आहे. बघू शकता कशा पद्धतीने पूर्ण इंटरलॉक सोबत तुम्हाला कलेक्शन भेटतंय मित्रांनो. आणि त्याचं जर बॉटमची गोष्ट करू तर बॉटम इथे तुम्ही बघू शकता डिझाईन सोबत याला मोत्यांचं वर्क दिलेलं आहे, जेणेकरून त्याचा एक एकदम छान आणि वेगळा लुक येतो. तर मित्रांनो चिकनकारीजमध्ये सुद्धा जर तुम्हाला जेगिन्समध्ये व्हरायटी पाहिजे असेल, प्लाझोमध्ये व्हरायटी पाहिजे असेल, तीही व्हरायटी तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. कलेक्शन व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, कलर चार्ट ऑप्शन्स दिलेले आहे. रियॉन फॅब्रिकमध्ये, कॉटनमध्ये, कॅम्ब्रिक कॉटनमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार जाणार आहे. व्हरायटी इथे बघू शकता, पन्नास रुपयापासून स्टार्टिंगची जी लेगिन्स आहे त्याची तुम्ही कलर डिझाईन ऑप्शन बघू शकता. पूर्ण वेगवेगळ्या कलर चार्टमध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे. जसं तो तुम्हाला जर हॅरम पाहिजे असेल, नाईट वेअरसाठी सुद्धा जर तुम्हाला लोअर पाहिजे असेल, तीही व्हरायटी तुम्हाला भेटून जाणार आहे. जसं इथे बघू शकता फिफ्टी रुपीज, त्यानंतर fifty two rupees, sixty five, seventy five, eighty five अशी सर्व व्हरायटी रेंज वाईज आर्टिकल तुम्हाला इथे बघायला मिळतात. आणि कदाचित तुम्ही कधी पण सूरत येत असाल तर आमच्या या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आपल्याकडे पिक अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही नक्की फायदा उचलू शकता. आणि ही जर पूर्ण व्हरायटी किंवा एका व्हिडिओमध्ये ही पूर्ण व्हरायटी तुम्हाला दाखवणं पॉसिबल नसतं मित्रांनो, तर तुम्हाला पण जर ही पूर्ण व्हरायटी जर बघायची असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता आणि व्हिडिओ कॉलिंगद्वारेही तुम्ही माल मागवू शकता. आता काही जणांचा प्रश्न असा असतो की व्हिडिओ कॉलिंगवरती तुम्हाला फॅब्रिक समजत नाही किंवा काय, तर मित्रांनो टेन्शन नका घेऊ. आपले महाराष्ट्राचे खूप जास्त कस्टमर्स असतात जे स्वतःही इथे येऊन पर्चेसिंग करतात. जसं स्वतः ते इथे येतात, एकदा पहिले व्हिजिटिंग करतात खरं आहे की खोटं, कारण की आजच्या तारखेत खूप जास्त फ्रॉड पण होत असतं, त्यामुळे ना कोणी फ्रॉड व्हिडिओ बनवून पण टाकतं. तर मित्रांनो तुम्हाला जर मिल बघायचे असेल, तुम्हाला जर शॉप बघायचं असेल, शॉप सिस्टम बघायचं असेल कसं आहे, ऑनलाईन सिस्टम कसं आहे, ज्यावरती तुम्ही कॉल करतात, ती टीम कसे मॅनेजमेंट करते, ही सर्व व्हरायटी, ही सर्व कलेक्शन तुम्हाला ते कशा पद्धतीने दाखवतात, एक सेल्समॅनकडनं तुम्ही कशा पद्धतीने आयडियाज घेता, तुमचा जर सेल नाही वाढत आहे तर तुम्ही त्याला कसे ग्रोथ करू शकता, ही सर्व नॉलेज, हे सर्व डिटेल्स तुम्हाला अजित झोन इथे प्रोव्हाइड करून देतं. आणि जर तुम्हाला असं काही वाटत असेल तर ते आमच्या अजित सर त्यांच्यासोबतही तुम्ही बोलून पूर्ण व्हरायटीज बघू शकता. पूर्ण व्हरायटी बघून तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तोही तुम्ही स्टार्ट करू शकता. जसं सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने पूर्ण रियॉन फॅब्रिकवरती तुम्हाला कलेक्शन मिळतंय.
जसं मी तुम्हाला सांगितलं एल टू डबल एक्सेल पर्यंतची पूर्ण व्हरायटी तुम्हाला इथे भेटून जाते. व्हरायटी इथे बघू शकता, कॅप्रीजमध्ये सुद्धा तुम्हाला एकदम छान पद्धतीने कलेक्शन भेटून जाणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं चिकनकारी वर्कमध्ये, चिकनकारी वर्कमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन भेटून जातात मित्रांनो. चिकनकारी वर्कमध्ये आतापर्यंत तुम्ही खूप जास्त सूट, कुर्ती सर्व काही बघितलेलं असेल. चिकनकारीमध्ये तुम्ही कधी पॅन्ट बघितली का? पॅन्टचं कलेक्शन या पॅन्टचं तुम्ही फॅब्रिकची गोष्ट करतो, पूर्ण एकदम स्मूथ फॅब्रिकसोबत तुम्हाला कलेक्शन भेटते. यात कलर डिझाईन ऑप्शन तुम्हाला दिलेले असतात. बट मित्रांनो आपल्याकडे सिंगल पीस अवेलेबल होत नाही. तुम्हाला जे पण घ्यायचं असेल तुम्ही असा बंचनुसार, पूर्ण बंचनुसार असं तुम्ही घेऊ शकता. पूर्ण सेट टू सेट तुम्हाला घ्यावा लागणार आहे मित्रांनो. आणि यात तुम्हाला सायझेसचे पण तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे, जेणेकरून तुम्हाला एकाच सेटमध्ये एकच साईज भेटणार आहे मित्रांनो. कलेक्शन बघू शकता, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं पूर्ण साडेतीनशे प्लस व्हरायटी पूर्ण डमीज इथे दिलेले आहे. व्हरायटी तुम्ही ते बघू शकता, स्वतःही येऊन तुम्ही इथे व्हरायटी चेक करू शकता की कशा पद्धतीने व्हरायटी दिलेली आहे. आणि नेक्स्ट आपली व्हरायटी इथे बघू शकता, पूर्ण कॉटनच्या बेसवरती आहे. कॉटन बेसवरती याला विविंगचं काम केलेलं आहे, पूर्ण लाइनिंगमध्ये, पूर्ण स्ट्रेट लाइनिंगमध्ये काम केलेलं आहे. आणि खाली तुम्ही इथे बघू शकता नेट फॅब्रिकवरती तुम्हाला पूर्ण गोल्डन सिक्वेन्सचं काम दिसतंय. तर मित्रांनो हे सर्व वर्क आणि ही सर्व फॅशन्स तुम्हाला Ajit Zone provide करून देणार आहे. आणि, अ, जी फॅशन लॉन्च होते ना ती सर्व व्हरायटी तुम्हाला जे न्यू कॅटलॉग्स असतात, न्यू प्रोडक्ट्स असतात ते लॉन्च होऊन आम्ही तुमच्यासाठी हा व्हिडिओ दर हप्त्याला घेऊन येत असतो. किंवा याविषयीची जी पण माहिती असेल, जी पण इन्फॉर्मेशन असेल, आमचं जे यूट्यूब चॅनल आहे, अ, अ, Ajit Zone फेसबुक चॅनल पण आहे, इंस्टाग्राम पेज आहे, त्यावरती सुद्धा आम्ही लाईव्ह येऊन ही सर्व व्हरायटी दाखवत असतो मित्रांनो. तर, अ, चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर, आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. अ, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काही इन्फॉर्मेशन सोबत.